जळगाव शहरातील अजिंठा चौफुलीवर 2 नंबरचा गॅस वाहनामध्ये भरताना अधिकाऱ्यांचे डोळे आंधळे असून तसेच या विभागाच्या पोलिसांचा हप्ता दर महिन्याला 15 ते 20 हजार रुपये ठरला आहे. म्हणून अजंठा चौफुली नशिराबादकडे जाणाऱ्या रस्त्यावर खुलेआम वाहनांमध्ये गॅस भरताना दिसत आहे. परंतु स्थानिक महसूल विभाग व पोलीस प्रशासन कोमात गेल्याचे दिसते. कारण इतके हप्तेखोरे वाढले की गरिबांच्या गॅस 2 नंबरमध्ये मिळतो, परंतु भरपूर व लाभार्थ्यांना वंचित राहावं लागतं. कारण या भ्रष्ट नालायक अधिकाऱ्यांमुळे हप्तेखोरी मोठ्या प्रमाणात बोकडली. तसेच आपले कर्तव्य गहाण ठेवून दर महिन्याला या 2 नंबरचे गॅस भरणाऱ्यांच्या खोट्याला बांधली. हा धंदा जोरात असून सुद्धा उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी एकच वेळा गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांचे देखील हप्ता ठरला, म्हणून ते आता कारवाई करत नाही. म्हणून सर्वसामान्यांना आज मोठ्या प्रमाणात गॅस मिळत नाही, तर 2 नंबरमध्ये विकणाऱ्या त्यांच्याजवळ एका दिवसाला 20 हंड्या दिसत आहेत. तसेच त्यांच्या बाजूला गोडाऊनमध्ये देखील हंड्या टाकताना दिसत आहेत. संबंधित अधिकारी कारवाई करण्यात असमर्थ म्हणून 2 नंबरचा धंदा जोमात, कारवाई करणारे अधिकारी गेले कोमात. अधिकारी आपल्या कर्तव्य गहाण ठेवून अशा भ्रष्ट आणि नालायक अधिकाऱ्यांमुळे जळगाव चौफुलीवर हा धंदा जोमात चालू आहे. आता यावर कोणी कारवाई करेल का, याकडे सर्वांचे लक्ष आहे.